हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत कणेरी मठामध्ये. कोल्हापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असलेला हा कणेरी मठ, याला सिद्धगिरी मठ असेही म्हणतात. यामधल्याच माया महलमध्ये आपण आज एंट्री करणार आहोत. तर एंट्री करताच तिकीट वगैरे काढले आणि एंट्री करताच हे पहा, इतकं सुंदर असं दृश्य इथं दाखवलेलं आहे बाललीला म्हणून. हे मुलं खेळतायत आणि हे पहा किती सुंदर असं वर्णन इथं दाखवलेलं आहे.
रोहन, माया महल आहे, हरवशील, इकडे तिकडे फिरू नकोस.
खूपच सुंदर फ्रेंड्स. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांना आवर्जून दाखवला पाहिजे. आणि हे पहा, तर रोहनला काय करायला सांगितलं, तो डायरेक्ट खाली जाऊन बसला.
जादू जादू.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आतमध्ये खूप
इकडून का? इकडून इकडून.
आधी बघून या नंतर फोटो.
बरं बरं. रेल्वे स्टेशन ऑटोवाला.
रेल्वे स्टेशन.
तिकडं शिकारी एक्सप्रेस इकडं पण आहे.
जगातील सर्वात लांब रेल्वे.
हे पण एक आहे आणि ते पण आहे.
किती क्यूट वाटते ना हे.
हे बघ किती खोल आहे बाबा.
काय? What is this? ती लाईट आहे, ते काच आहे. ते पूर्ण मध्ये एक काच नुसतं एवढं पूर्ण मध्ये आहे. पूर्ण मध्ये नाही, ते काच चाललंय, काच लावून. ओ.
हा हा तर इकडे.
आले. ही पहा किती खोल विहीर आहे, माया विहीर.
इकडे खालापासून रोहनने फटके दिले तुला.
आणि हे पहा, आतमध्ये खूपच सुंदर आहे आणि कलाकारांना किती छान प्रकारे त्यांनी असं दाखवलं आहे. हे पहा, छान अशी नऊवारी घालून आणि पहिल्या काळात जसे वस्त्र असायचे, फेटा वगैरे घालून पहिल्या माणसांचा पोशाख इथं डिस्क्राईब केलेला आहे. आणि हे पहा, यामुळेच याला नाव आहे की माया महल. पहा आतमध्ये मस्त भूलभुलैया.
आणि हे आहे
हे पहा, जिकडं पाहाल तिकडं आरशेच आहेत, मिरर आहे, त्यामुळे याला नाव दिलेलं आहे भूलभुलैया.
पप्पा. झालं एवढंच आहे.
चला इकडे आहे ना, चल इकडे राहू.
रोहन,
बोल mummy, where are you?
Rohan हरवतो ना आपण, पप्पा सोबत राहा. खरंच हे मायानगरी आहे.
बाबा भेटले.
त्याचा हात पकडून राहावा. भूल भुलैया सारखं वाटत आहे. तिकडून नाही का रस्ता? इकडून आहे. तिकडनंच आहे, रोहन गेलाय तिकडनं वाटतं. भूल भुलैया. रोहन हात पकडून घे पप्पाचा. इथं मलाच भीती वाटते हरवायची.
इकडं भुलभुलैया.
जिकडं पाहा तिकडं मिररच आहे. तर
इकडं वो भुलभुलैया. इकडून
भूल भुलैया.
इकडे या जागेवर.
काय हे?
इकडं. माझे हात मोठे झाले.
बुटके दिसतात इथं आपण. आणि इथं ऊ रोहनचा एकच हात लांब झालाय ना रोहन. आणि ह्या मिररमध्ये
उलटा.
हा उलटा. ऊ
उलटी दुनिया.
वा, या मिररमध्ये काय?
दिसतच नाही, काच आहे का काय? वो, काय झालं? अगं.
हा. उलटा मिरर. आओ आली. माया नगरी आलो बाहेर. फायनली बाहेर आलो तर या इथे ओ.
हे पहा, इथं किती सुंदर असं दृश्य दाखवलंय की एक कॅमेरामॅन फोटो काढतंय आणि समोर आहे तर गुबू गुबूवाला. फ्रेंड्स, आपल्या लहानपणी खूप होते असे गुबू गुबूवाले, पण आता इथं खूप आता तुरळक पाहायला मिळतात, आता पाहायलाच मिळत नाही आहे असंही आपण म्हणू शकतो. आणि आहे सिद्धगिरी म्युझियम. हे पहा, इथं खूप सुंदर असे हरण दाखवले आहेत, इटुकले पिटुकले खेळत आहेत. आणि हे पहा, आतमध्ये तर खूपच सुंदर आहे.
मंकीज.
मस्त आहे ना, छोटे छोटे.
मंकीज.
मंकी उड्या मारते ना आपल्या डोक्यावर.
दोन. मध्ये चाललो.
हे पहा इकडं मंकी ही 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 कसं हसतायत. रोहन बघ, त्या मंकीचे दात तुझ्यासारखेच आहेत. हम्म? बघा ऋषीमुनी.
हे पहा, किती सुंदर आहे. हे मध्य भारत आणि मध्य भारतावरच्या या घटना आहेत. हे पहा, आणि इथं आई आपल्या मुलाला छान असा लाडू दिलाय आणि तो लाडू किती कौतुकाने खातोय मुलगा.
खूप शांतता इथे.
महाराज.
हे पहा, हे आहेत नारद मुनी. खूप छान वाटतं इथं. आणि हे सिद्धगिरी मठ जवळपास 200 एकरच्या आसपासमध्ये बनवलं आहे आणि यामध्ये अजून खूप खूप काही गोष्टी आहेत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे पहा, किती छान असं डोंगर आहे आणि वरती काम करतायत लोक.
वरती शेती चालू आहे.
एक मिनिट.
आणि हे पहा, इथं गुरुदेव हे मुलांना शिकवतायत. पहिल्या काळात असंच होतं, झाडाखाली शाळा भरायची. झाडाला गोल असं भोवती एक ओटा असायचा आणि त्या ओट्यावरती सगळे मुलं बसून अभ्यास करायचे. आणि हे पहा, हे राजमहलमधलं दृश्य आहे. समोर राजा बसलेले आहेत आणि त्यांची सभा चालू आहे. हे पहा, अजून गुरुदेव मुलांना माहिती देत आहेत. हे पहा, इथं आहे ना एका मनुष्याकडून एका पक्षाची हत्या झाली आहे, म्हणजे बाण लागून. तर इथं साधू बाबा त्यांना रागवत आहेत, शिक्षा करत आहेत. आणि इथं बघा, मुलाच्या हाताला लागले. आई अक्षरशः आपला पदर फाडून मुलाच्या हाताला बांधण्याची तयारी इथं चालू आहे, असं वर्णन इथं केलेलं आहे. खूप सुंदर. हे पहा, आजच्या मुलांना या गोष्टी माहीत नाहीत, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही एकदा तरी या कणेरी मठामध्ये मुलांना घेऊन जावा. हे पहा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू देखील शकता, तुम्हाला जर आवड असेल तर. पहा इथं. हे पहा, इथं गुरुदेव मुलांना नृत्य शिकवलं जात आहे, शिकवतायत.
काढ ना बागल.
रुपये भरायचे तुला? हा.
चल, नाही भरायचे.
मग हात नको लावकायचा.
ठीक आहे, हळूहळू ये, चल.
Yeah! आली.
माझ्याकडे.
काढले, चल.
हे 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 नाही घेतलं. इथं एक आहे. चल रे रोहन.
याच्यात घुसा, कुठे सगळे घुसा, काय नाही म्हणून.
हे पहा, पहिल्या काळात वैद्य अशा प्रकारे विलाज करत होते. आणि हे पहा, इथं ना सगळ्यांसाठी जेवण बनवण्याचं चित्रण असं केलेलं आहे. पहा, सगळेजण मिळून असा स्वयंपाक करतायत इथं. हे पहा, इथं मोठा दगड असा उचलण्याचा प्रयत्न करतायत 4-5 जण मिळून. पूर्वीच्या काळी जे काम केले जायचे ते सर्व इथं डिस्क्राईब केलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतं इथं. हे पहा, इकडं शेतामध्ये नांगरणी, पेरणी या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. ते बैल तर पहा, असं वाटतंय की ओरिजिनलच आहेत. आणि हे पहा, इथं विहिरीवरून पाणी बाहेर काढलं जातंय, म्हणजे शेंदलं जातंय. आम्ही लहानपणी आमच्या म्हणायचे की पाणी शेंदून आणतात, पहिलं पाणी शेंदून आणायचे. आणि असं बघा, दोन दोन हंड्यांनी माणसं तीन तीन हंड्यांनी पाणी घेऊन जायचं, पाणी घेऊन जाताना दाखवतायत. आणि इकडं पहा, गाई अशा शेतामध्ये चरतायत. हे व्हिडिओमध्ये काही काही गोष्टी अशा रिअल वाटतायत पण नाही. आणि हे पहा, शेतामध्ये मुलं असे खेळतायत, किती छान वाटतंय इथे. आताच्या मुलांना तर फक्त मोबाईल गेम एवढाच गेम माहिती आहे. पहिलेचे असे मैदानी गेम तर आताच्या मुलांना माहितीच नाही आहे. हे पहा, किती छानपैकी ते असे शेतामध्ये खेळत आहेत. हे पहा, इथं आहे ना खळं करणं चालू आहे. खळं करून झाल्यावर जे असं वरती हवा आली की उधळतात ना, तो प्रकार इथं दाखवला आहे. आणि इथं पहा, बैल इथं खुरपा हातात घेऊन त्यांचं खुरपण्याची तयारी चालू आहे. हे पहा, इकडं ताई शेळ्यांसाठी पाला काढतायत वरतून. तिकडं पाठीमागं म्हशी चरायलेल्या दाखवल्या आहेत. हे पहा, म्हशीवर पण मुलगा बसलाय. हे पहा, इथं मुलांचा विट्टी दांडूचा खेळ चालू आहे. इथं शेळ्या सांभाळणारे आता दाखवले आहेत.
आणि हे पहा, इथं ना झाडाखाली पूर्ण पंचायत अशी भरलेली दाखवली आहे. पहिल्या झाडाखालीच अशी पंचायत भरायची. आणि हे पहा, इकडं सगळे जनावरं वगैरे चारतायत. ते झाडाखाली बसून कोणी जेवण करतंय, कोणी विसावा घेतंय. खूप भारी वाटलं इथं, म्हणजे अनुभव हा खूपच चांगला होता. आणि हे पहा, बैलाचा सण म्हणजे पोळा. पोळ्याला अशा प्रकारे बैल छान असे सजवतात. छान असे बैल सजवलेलं इथं दाखवलेलं आहे. हे पहा, इथं पेरणीचं काम चाललंय असं दाखवलंय. हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांना आपल्या लहानपणीची आठवण होणार आहे, कारण आत्ताच्या काळाला ह्या सगळा प्रकार खूप कमी पाहायला मिळतोय. हे पहा, रोहनचं काय चाललंय.
इथं खळं करणं चालू आहे.